नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 23 आणि भाग 24. तर प्रथम भाग 23. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपणाला आपण आहोत हे कळते, आपणाला आपण आहोत हे कळते, हीच गोष्ट प्रत्येक प्राणीमात्राकडे, प्रत्येक प्राण्याकडे मूळ श्रद्धा म्हणून आहे. ती श्रद्धा निर्माण केली गेली नाही, ती श्रद्धा अवांछितरित्या मिळाली आहे, ती स्वयंप्रकाशी आहे, ती आपोआप निर्माण झालेली आहे. श्री निसर्गदत्त महाराज पुढे म्हणतात, तुम्ही असल्याची आवड ही मी असल्याची श्रद्धा हीच आजपासून तुम्ही वापरायला सुरुवात करा. तोंडाने न म्हणताच आपण पुरुष आहोत हे आपण जाणतो आणि खात्रीपूर्वक जाणतो, तशी ही अवांछितरित्या मिळालेली आपण आहो ही श्रद्धा वापरा, म्हणजे कळेल की आपल्या प्रकाशानेच हे सर्व प्रकाशित झाले आहे. पण हे दुसऱ्याला न सांगता आतल्या आत भोगत राहा, नाहीतर बुवाबाजीला बळी पडेल. जेवढे कळते तेवढे निघून जाणारे आहे, जेवढे कळते तेवढे निघून जाणारे आहे, कारण ते परप्रकाशित आहे. प्रत्येकाला आपण व्यक्ती म्हणून आहो आणि तसेच असावे असे अगदी मनापासून वाटते, पण तसे होत नाही. आपण मरणार ही आपली खात्री आहे, परंतु लक्षात घ्या, ती फक्त एक अफवा आहे. फक्त गोचरच अगोचर होणार आहे. पाणी आटले, सूर्य अस्तास गेला, दिवा विझला, इतकेच झाले, बाकी काही झाले नाही. मृत्यू शब्दाचा इतकाच अर्थ घ्या. आपण आहो हे कधीही मरणार नाही. आपल्याकडे नसले तरी इतर ठिकाणी ते आहेच आहे, पण जे अगोचर होणार ते मात्र दिसणार नाही, इतकेच होणार. या अगोचरालाच देव, ईश्वर, ब्रह्म इत्यादी अनेकानेक नावे आहेत. सगळा नावांचा बाजार आणि त्यामुळे गोंधळाला पारावार नाही.
दिवसांना नावे दिली तरी सूर्यमंडळ ते आहे तेच, नाव द्या अथवा नका देऊ. वास्तविक पाहता अंतकाळीचा क्षण हाच सर्वात आनंदी असतो. जगात तुमचे एकच काम आता पेंडिंग राहिले आहे, ते म्हणजे स्वतः मृत्यू पावणे. जगात तुम्ही मरणाशिवाय अजून काय कमावता? म्हणून गुरुवाक्य प्रमाण धरा, दृढ धरा, स्वतःच स्वतःकडे बघत राहा. आपण कोण हे ध्यानात येईपर्यंत सर्व कर्मकांडे तुम्हाला उगीचच करावी लागतात, पण काहीही न करता तुम्ही आपोआपचेच आहात याकडे मात्र तुमचे अजिबात लक्ष नाही. सद्गुरुविना देव मोठा असे म्हणणारा शिष्य हा करंटा होय. आपण असल्याची जाणीव सहन झाली तर आपण पूर्ण ब्रह्मत्वाला जाऊ. गंमत अशी आहे की तिथे मरणाचे भय वाटते तिथेच सुखाचा सागर आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू आहेस हे तुला कळतंय, हे थोडे आहे की काय? हे तुझे तुलाच कळते ना, की कुणी तुझ्याकडून कळवून घेते आहे? मग तू आणि तू असल्याची जाणीव यांना वेगवेगळी का समजतोस? ती समजू नकोस, त्यांचा <clears throat> एकोपा कर. परमार्थ इतका साधा आणि सोपा आहे आणि बाकी सर्व आहे करमणूक. असे ज्ञान तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. मिळाले तर ते तुम्हाला आवडणारही नाही. श्री निसर्गदत्त महाराज मोठे क्रांतिकारक विधान इथे करतात, ते असे की शेवटचा जन्म असलेलाच इथे माझ्याकडे येतो. एखादी गोष्ट जर स्थिर नसली तरच त्याला अवस्था म्हणतात. म्हणून समाधी अवस्था स्थिर नाही, ती चढणारी उतरणारी आहे, ती येते आणि जाते. पण तू तूच आहे हे मात्र नित्यप्राप्त आणि अविनाशी आहे, स्थिर आहे. तू हे का स्वीकारत नाहीस असे श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात. तू जर असे स्वीकारत नसशील तर तुझ्या इतका मूर्ख आणि निंदनीय कुणीच सापडणार नाही. तूच निंदनीय.
सांख्यशास्त्राने, अष्टांग योगाने, नित्यनेमाने वगैरे वगैरे काहीही होणार नाही. उलट त्याचा उपद्रव होईल स्वतःला आणि इतरांना. पंचमहाभूताच्या पलीकडे असणारा मी, योगी मी, नियम काटेकोरपणे पाळणारा मी, असा उपद्रवी अहंकार मात्र त्यामुळे व्यर्थ निर्माण होईल. सर्व प्रकारच्या साधना, कुंडलिनी जागृती वगैरे वगैरे ह्या केवळ कल्पनाच आहेत, पण स्वरूप दर्शन झाल्यावर मग मात्र अहंभावाचा लवलेशही शिल्लक राहणार नाही. म्हणजेच कसा मी असा, मी तसा वगैरे वगैरे हे काहीही शिल्लक राहणार नाही. झोपतेवेळी गुरु आज्ञा पांघरूनच झोपा. सकाळी उठताना सुद्धा गुरु आज्ञा स्मरूनच पांघरून दूर करा. भाग 24. जगात देव आहे असे म्हणतात, ती आपण निव्वळ एक ऐकलेली गोष्ट आहे, गप्पा टप्पात आलेली गोष्ट म्हणा ना. तुम्ही देव वगैरे आहे म्हणता म्हणूनच ते देव वगैरे आहेत, म्हणजेच तो फक्त तुम्ही केलेला एक विचार आहे. आणि हा विचार करणे सुद्धा तुम्ही अगोदरपणाने आहात म्हणूनच करणे शक्य झाले आहे. आगंतुक म्हणून तुम्हाला तुमच्या <clears throat> प्रेमाचा ठेवा मिळाला आहे. म्हणजे आपण नसावे असे कधीच आपल्याला वाटत नाही, कारण आपल्या असणेपणावरच आपले प्रेम आहे आणि त्याच्यावरच आपली सर्व भिस्त आहे. हे प्रेम जर आपलेसे केल्या गेले तर तुम्ही चिरायू, चिदघन, परिपूर्ण कसे आहात हे तुम्ही आत्ताच्या आत्ता याच क्षणी पाहू शकाल. आपण शुद्ध स्वरूपातच आहो हेच ओळखण्याकरता जगात नाना प्रकारची साधना करण्यात येते, शिकवण्यात येते. या साधनेमुळे नवीन काहीच भेटत नाही, असलेलेच आहे असे समजते. पेटले आहे तेच जळते आहे समजते आणि जळते आहे तेच प्रकाश देत आहे हे समजते. इतकाच बोध यामुळे होतो. आपण सगळेच देहरूपाने स्वतःला मानतो, हा एक फार मोठा अपघात आहे. हा अपघात आहे हे कळले की मग अपघात हा अपघात वाटत नाही, तर ते मूळचे असणे पण आहे हे मात्र कळते. हे ज्याला ध्यानात आले तो अजरामरच होणार, दुसरे काही होणार नाही. मग अपार ब्रह्मांड एखाद्या तिळापेक्षाही कमी वाटेल. अनंतात शांत कितीही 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 मोठे असले तरी ते असून नसल्यासारखेच आहे. धुळीचा कण त्याच्यापेक्षा हजारो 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 पटीने मोठा आहे.
श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही आता माणूस म्हणून राहू नका. अमर, अविनाशी, चिरंतन, परिपूर्ण असे मूळचे असा. हे मूळचे असणे आणता येत नाही, फक्त जाणता येते. त्यात नवीन असे काहीच नाही. असणेपणाला परत परत भेटता येत नाही आणि त्याला भेटायला बोलावता पण येत नाही. म्हणून जसे आहात तसे साधे सरळ स्वाभाविक राहा. आणि साधे सरळ स्वाभाविक कसे राहता येईल हे मात्र तुम्ही विचारू नका. फक्त साधे सरळ स्वाभाविक राहण्याचे महत्त्व तुम्ही जाणा आणि असे महत्त्व तुम्ही जर मनापासून जाणले की तुम्ही तेच व्हाल. परत महत्त्व कसे जाणू असे मात्र विचारू नका. गुरुची नक्कल करायची नाही, त्याचे अस्सल पकडायचे आहे. म्हणजे त्याचे स्वरूप मीच आहे व माझे स्वरूप तेच आहेत असेच असायला हवे. बुद्धी हे न समजून घेता आपोआप असेच, बुद्धीने हे न समजून घेता आपोआप असेच असायचे आहे.